राम राम मंडळी, Priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण ज्या मंदिराला भेट देणार आहोत त्या मंदिराची स्थापना श्री स्वामी प्रभुपाद यांनी केली होती. तर ह्यांनी ज्या मंदिराची स्थापना केली ती भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरही इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स, युरोप, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि आफ्रिकेतही या मंदिरांची स्थापना झाली आहे. तर हे मंदिर आहे Iskcon temple. भारतामध्ये सर्वप्रथम जे Iskcon temple उभारण्यात आलं होतं ते कोलकातामध्ये नाईन्टीन सेवन्टी वनमध्ये उभारण्यात आलं होतं. आता जे आपण जाणार आहोत ते आहे जुहूमधील Iskcon temple. जुहू मुंबईमधील हे Iskcon temple, ज्याचं लँड म्हणजेच ज्याची जमीन घेतली होती श्री स्वामी प्रभुपाद यांनी नाईन्टीन सेवन्टी टूमध्ये ही जमीन घेण्यात आली. त्याच्यानंतर त्याचं कन्स्ट्रक्शन चालू झालं नाईन्टीन सेवन्टी फायमध्ये आणि नाईन्टीन सेवन्टी एट चौदा जानेवारी या दिवशी हे मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं करण्यात आलं होतं. तर आता आपण पोचलो आहोत ह्या मंदिरामध्ये. या मंदिरातील प्रमुख देवता आहेत श्री राधा रासबिहारी, त्याचबरोबर श्री सीता, राम, लक्ष्मण, हनुमान आणि गौरगीताई असे हे प्रमुख देव इथे या देवळामध्ये विराजमान आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी श्रीकृष्णाची इथे मूर्ती तुम्हाला पाहण्यास भेटेल. तुम्ही नक्की या मंदिराला खरंच भेट द्या. खूप सुंदर रीतीने या राधाकृष्णाच्या मूर्तीला तसेच गौरगीताई, तसेच सीता, राम, लक्ष्मण, हनुमान ह्यांना खूप छान पद्धतीने ते सजवलं जातं आणि इथे आरती केली जाते. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच हे मंदिर हरे कृष्णा इस्कॉन जुहू हे चार एकर प्राचीन जमिनीवर जुहू समुद्र किनाऱ्यापासून काही अंतरावर वसलेले आहे. इस्कॉन संस्थापक भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी मुंबईतील भारतात असलेले सर्वात सुंदर भगवान श्रीकृष्णांचं मंदिरापैकी या मंदिराची सुंदर अशी बांधणी केलेली आहे. सत्तरच्या शत दशकाच्या सुरुवातीला जेव्हा जुहू शहरात एक दुर्गम आणि अस्पष्ट भाग मानला जात होता तेव्हा येथे मंदिर उभारण्याची कल्पना करणे कोणाच्याही कल्पनेपलीकडचे होते. तथापि अनेक अडचणीशी झुंज देत श्री स्वामी प्रभुपाद यांनी जुहूची मालमत्ता म्हणजे आताची जी जमीन आहे या मंदिराची ती ताब्यात घेतली आणि त्याच जागेवर हे मंदिर उभारण्यात आले. ही आहे समोर तुम्ही पाहू शकता श्री स्वामी प्रभुपाद यांची मूर्ती, तुम्ही दर्शन घ्या. हे मंदिर सकाळी साडेचार वाजल्यापासून एक वाजेपर्यंत ओपन असतं. त्यानंतर एक ते चार सव्वा चार ह्या वेळेमध्ये हे मंदिर पूर्णतः बंद असतं. त्यानंतर सव्वा चार वाजता हे मंदिर चालू होऊन रात्री नऊ वाजता हे मंदिर बंद होतं. तर इथे जाण्याआधी हा टायमिंग नेहमी लक्षात ठेवा.
या मंदिरामध्ये जन्माष्टमी, राधाष्टमी, रामनवमी, मकर संक्रांती, गौरपौर्णिमा, नरसिंह जयंती, कार्तिक मास हे सण खूप जोरात ह्या मंदिरामध्ये साजरे होतात. तुम्ही जर इथे जवळ राहत असाल तर या मंदिराला नक्कीच तुम्ही भेट द्या या दिवसांमध्ये. तर जर तुम्हाला या मंदिराला व्हिजिट द्यायची असेल तर अंधेरीला आलात तुम्ही, तिथून वेस्टला आल्यानंतर थ्री थ्री नाईन ही बस नंबरने तुम्ही ह्या जुहू मंदिराच्या पूर्ण गेटपाशी जाऊन पोचाल. तिथून हे मंदिर अगदी समोरच आहे, गेटच्या समोरच याचा बस स्टॉप आहे. त्याच्यामुळे तुम्ही मी जो टायमिंग दिला आहे त्या टायमामध्ये जाऊन ह्या मंदिराला नक्कीच व्हिजिट करा. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी श्रीकृष्णाची मूर्ती तुम्हाला पाहण्यास भेटेल. जेव्हा मी या मूर्तीला पाहिलं तेव्हा खरोखर डोळ्यातनं अश्रू आले. इतकी सुंदर आणि अप्रतिम सजवलेली मूर्ती मी अजूनही कुठे पाहिली नव्हती. इतकी मंदिर मंदिर सुंदर आहे. त्यातील रासबिहारी म्हणजे श्रीकृष्णाची मूर्ती खूप सुंदर आहे. त्याचबरोबर इथे राम, सीता, लक्ष्मण आणि गौरगोताई ह्यांच्यासुद्धा मूर्त मूर्त्या खूप सुंदर रीतीने सजवण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर इथे या मंदिरामध्ये भगवद्गीतासुद्धा आहे आणि त्याचबरोबर काही पुस्तकंसुद्धा इथे विक्रीसाठी ठेवलेली आहेत, तर तीही तुम्ही घेऊन विकत तिथे घरी येऊ शकता, वाचू शकता ह्या गोष्टी. त्याचबरोबर अजून काही रेप्लिका इथे ठेवले होते, ते आता आपण पाहायला जाणार आहोत. या मंदिराच्या बाजूला अजूनही काही रे रेप्लिका ठेवले होते. मी जेव्हा या मंदिरात गेली तेव्हा सिक्युरिटी गार्डने मला सांगितलं की तुम्ही इथे शूट करू नाही शकत, पण मी जेव्हा आतमध्ये गेली तेव्हा मला कळलं की बहुतेक जण शूट करत होते. सो तुमच्यासाठी मी थोडं रिस्क घेऊन शूट केलेलं आहे हे मी. चला, इथे बाजूला पण काही अजून छान देवांच्या रेप्लिका ठेवलेल्या आहेत, त्या बघायला आपण इथे जाऊया.
मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे इथे बघा खूप सारी बुक्स विकण्यासाठी आहेत, विक्री इथे केंद्र आहे, विक्री केंद्र. तसंच थोडं पुढे एक्झिट डोअरला तुम्ही जाता तिथे सुद्धा इथे विक्री केंद्र केंद्र आहे. इथे प्रभू श्रीरामांच्या मूर मूर्त्या, त्याचबरोबर श्रीकृष्णाच्या मूर्त्या, अशा खूप साऱ्या मूर्त्यासुद्धा तुम्ही अशा घरी घेऊन जाऊ शकता. आणि इथे खूप मोठं असं शॉप आहे. त्याचबरोबर टी शर्टसुद्धा आहे ज्याच्यावरती श्री हरे राम हरे कृष्ण असं लिहिलेलं आहे, तर त्यासुद्धा तुम्ही इथून बाय करू शकता. आणि सकाळच्या टायमाला आणि संध्याकाळच्या टायमाला दोन्ही टायमाला इथे प्रसाद वाटप होतं. तर आपण आता थोडं प्रसाद ग्रहण करायला जाऊया आणि इथून थोड्या वेळातच आपण एक्झिट घेऊया. इथे मला आल्यानंतर एंट्री करताना शूट करायला भेटलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला सांगायचं राहून गेलं की ह्या मंदिरात आल्यानंतर मी तो चप्पल स्टँड दाखवला, तिथे चप्पल काढून नंतर इथे हातपाय धुण्यासाठी व्यवस्था आहे, ते हातपाय धुवून मगच या मंदिरामध्ये एंट्री केली जाते. तर हे नेहमी लक्षात ठेवा तुम्ही, उजव्या साईडला तो चप्पल स्टँड आहे आणि डाव्या साईडला तिथे हातपाय धुणं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आणि त्याचबरोबर दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर आजच्या हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.